नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. संपूर्ण देशाचं लक्ष लागलेल्या पाच राज्यांच्या विधानसभा निवडणुकांचे निकाल जाहीर. राष्ट्रीय राजकारणावर परिणाम करणाऱ्या या निकालानं भाजपाची ताकद वाढली. उत्तर प्रदेश आणि उत्तराखंडात भाजपानं मिळवलं भरघोस यश, बहुमताचं सरकार स्थापणार, आता प्रतीक्षा मुख्यमंत्री कोण होणार याची. पंजाबात सत्ताबदल, काँग्रेसनं बहुमताचा आकडा गाठत अकाली आणि भाजपाची सत्ता खाली खेचली. गोव्यात त्रिशंकू स्थिती तर मणिपुरात भाजपा आणि काँग्रेस यांच्यात अटीतटीची लढाई. पाच राज्यातल्या निवडणुकांमध्ये मिळवलेल्या अभूतपूर्व पाठिंब्याबद्दल पंतप्रधानांनी व्यक्त केला आनंद. उत्तर प्रदेश, उत्तराखंड आणि मणिपूर या राज्यात भाजपाला मिळालेलं यश ऐतिहासिक, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. आणि साताऱ्याचे सुपुत्र शहीद जवान दीपक घाडगे यांच्या पार्थिवावर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार. आणि आता सविस्तर वृत्त. देशातली सर्वात मोठी विधानसभा असलेल्या उत्तर प्रदेशासह पाच राज्यांमधल्या विधानसभा निवडणुकांचं चित्र आता स्पष्ट झालं असून उत्तर प्रदेश आणि उत्तराखंडमध्ये भाजपाची निर्विवाद बहुमत मिळवलं आहे, तर पंजाबमध्ये काँग्रेसनं जोरदार मुसंडी मारत बहुमत मिळवलं आहे. गोव्यात त्रिशंकू स्थिती असून कुठल्याच पक्षाला स्पष्ट बहुमत मिळालेलं नाही. मणिपूरचे निकाल अद्याप हाती यायचे असून इथेही त्रिशंकू स्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. पाचही विधानसभाच्या 690 जागांपैकी 400हून अधिक जागांवर भाजपा आघाडीवर असल्यामुळे राज्यसभेत भाजपला बहुमत मिळण्याचं चित्र आहे. त्या अर्थानं देशाच्या राजकारणाला कलाटणी देणारा हा निकाल म्हणता येईल. देशातील सर्वात मोठी विधानसभा असलेल्या उत्तर प्रदेशात स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच भाजपानं 300 जागांचा टप्पा पार केला असून निर्विवाद बहुमत मिळवलं आहे. जाणवलं 403 जागांपैकी 324 जागा भाजपानं जिंकल्या आहेत. सत्ताधारी समाजवादी पार्टी आणि काँग्रेस युतीला 54 जागा मिळाल्या असून मायावती यांच्या बसपाला केवळ 18 जागांवर समाधान मानावं लागलं आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपाला केवळ 47 जागा होत्या. मात्र लोकसभेतल्या निवडणुकीत भाजपाला मिळालेलं यश आणि पंतप्रधानांच्या झंझावाती प्रचारसभा यामुळे उत्तर प्रदेशाचं राजकीय चित्र बदललं. विमुद्रीकरणाचा सकारात्मकच परिणाम उत्तर प्रदेशात जाणवला. यादव, दलित आणि मुस्लिम बहुल पट्ट्यातही भाजपाची सरशी होताना दिसते आहे. मुख्यमंत्री अखिलेश यादव यांनी पराभव मान्य केला असून या पराभवाचं विश्लेषण करणार असल्याचं आज संध्याकाळी घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी सांगितलं.
काँग्रेसमुळे फायदाच झाला असं सांगत यापुढेही काँग्रेसची युती कायम राहील असंही ते म्हणाले. गेल्या 5 वर्षात समाजवादी पक्षाच्या सरकारनं खूप काम केलं, पण लोकांना आणखी काम हवं आहे. कर्जमाफी त्वरित होईल अशी अपेक्षा अखिलेश यादव यांनी यावेळी सांगितलं. उत्तर प्रदेशचे निकाल धक्कादायक असल्याचं सांगत मायावती यांनी ईव्हीएम मशीनमध्ये फेरफार झाल्याचा आरोप केला आहे. हे निकाल रद्द करून नव्यानं निवडणूक घेण्याची मागणी त्यांनी केली आहे. देवभूमी उत्तराखंडमध्ये काँग्रेसला जोरदार मात देत भाजपा सत्ता स्थापणार हे आता निश्चित झालं आहे. भाजपानं 57 तर काँग्रेस 11 जागा जिंकल्या आहेत. उत्तराखंडचे मुख्यमंत्री काँग्रेसचे हरीश रावत यांना हरिद्वार आणि किच्छा या दोन्ही मतदारसंघातून धक्कादायक पराभवाला सामोरं जावं लागलं. रावत यांनी आपला राजीनामा राज्यपालांकडे सादर केला. उत्तराखंडमधल्या काँग्रेस नेतृत्वालाच पराभव पत्करावा लागला हे उत्तराखंडमधली काँग्रेसची स्थिती दर्शवतं. निवडणुकीआधी उत्तराखंडमध्ये अनेक धक्कादायक राजकीय घडामोडी घडल्या होत्या. उत्तराखंडमधल्या माजी 3 मुख्यमंत्र्यांनी काँग्रेसला रामराम ठोकला होता. त्यामुळे संघटनात्मक पातळीवर काँग्रेसच्या गोटात चलबिचल होती. त्याचे परिणाम आजच्या निकालातून दिसून आले. पंजाबमध्ये काँग्रेसनं जोरदार मुसंडी मारली असून सत्ता स्थापनेसाठी काँग्रेसला मतदारांनी निर्णायक कौल दिला आहे. त्यामुळे राज्यातली अकाली भाजपा सत्ता काँग्रेसनं खेचून घेतली आहे. दुसऱ्या स्थानासाठी अकाली दल भाजपा युती आणि आम आदमी पक्षात चुरस पाहायला मिळते. काँग्रेसनं 77 जागा जिंकून बहुमत मिळवलं आहे, तर आम आदमी पक्ष 20 आणि भाजपा अकाली दल युती 18 जागा जिंकल्या आहेत. काँग्रेसची भक्कम आघाडी पाहता पंजाबमध्ये काँग्रेस सत्ता स्थापन करणार हे जवळपास निश्चित झालं आहे. कॅप्टन अमरिंदर सिंग यांच्या नेतृत्वाखाली पंजाबची ही निवडणूक लढली गेली. त्यात काँग्रेसला दमदार यश मिळताना दिसतंय. यापूर्वी असलेल्या अकाली दल आणि भाजपा सरकारच्या सरकारविरोधातला हा कल असल्याचं विश्लेषकांचं म्हणणं आहे. गेले अनेक वर्ष अकाली दल भाजपा विरुद्ध काँग्रेस असा दुहेरी सामना असायचा. यंदा मात्र आम आदमी पक्षामुळे ही लढत तिरंगी झाली होती. आम आदमी पार्टी इथं अपेक्षित यश मिळवेल असा अंदाज होता. मात्र पंजाबातल्या नागरिकांनी काँग्रेसच्या पारड्यात मताचं दान टाकलं. नशेखोरीच्या विळख्यातून पंजाबला बाहेर काढण्यासाठी कोणत्याही ठोस उपाययोजना न केल्यामुळे बादल सरकारला पराभवाचा सामना करावा लागला. पंजाबमध्ये झालेल्या दारुण पराभवामुळे पंजाबचे मुख्यमंत्री प्रकाश सिंग बादल उद्या राज्यपालांकडे आपला राजीनामा सोपवणार आहेत. काँग्रेस शासित मणिपूर राज्यात काँग्रेस आणि भाजपामध्ये झालेल्या अटीतटीच्या लढाईत सध्या तरी काँग्रेस बाजी मारत असल्याचं चित्र आहे. 60 जागांपैकी 55 जागांचे निकाल हाती आले असून 24 जागांवर काँग्रेस तर 20 जागांवर भाजपानं विजय मिळवला आहे. सलग तिसऱ्यांदा मणिपूरचे मुख्यमंत्री असलेले ओकाराम इबोबी सिंग विजयी झाले असून मणिपूरमध्ये काँग्रेसला पुन्हा एकदा बहुमत मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. मणिपूरमध्ये एकही जागा नसलेल्या भाजपानं 20 जागा जिंकून मोठा पल्ला गाठला आहे.
आस्फा कायद्याविरुद्ध उपोषणाच्या माध्यमातून लढा लढणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या इरोम शर्मिला यांचा मात्र पराभव झाला आहे. इरोम शर्मिला मुख्यमंत्री ओकराम इबोबी सिंग यांच्या विरोधात निवडणूक लढवत होत्या, मात्र त्यांना केवळ 90 मतं मिळाली. गोवा विधानसभेच्या 40 जागांसाठी भाजपा आणि काँग्रेसमध्ये अटीतटीची लढत दिसून आली. कुठल्याच पक्षाला बहुमताचा आकडा न गाठता आल्यानं गोव्यात त्रिशंकू स्थिती निर्माण झाली आहे. काँग्रेसला 17 जागांवर तर भाजपाला 13 जागांवर आतापर्यंत विजय मिळाला आहे. मगोपा 2 जागांवर आघाडीवर असून इतर पक्षांना 7 जागा मिळाल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसला 1 जागा मिळाली आहे. गोव्याचे विद्यमान मुख्यमंत्री लक्ष्मीकांत पार्सेकर यांना मांद्रे मतदारसंघातून धक्कादायक पराभवाला सामोरं जावं लागलं. पार्सेकर यांच्यासह गोवा सरकारमधले 7 मंत्री पराभूत झाले. आम आदमी पक्षाला इथं एकही जागा मिळालेली नाही. भाजपाच्या जागा जरी घटल्या असल्या तरी मतांच्या टक्केवारीत भाजपाचा पहिला क्रमांक कायम आहे. गोव्याचे माजी मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर केंद्र सरकारमध्ये संरक्षण मंत्री म्हणून गेल्यानंतर गोव्याच्या मुख्यमंत्रीपदी लक्ष्मीकांत पार्सेकर यांची वर्णी लागली होती. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सुभाष वेलिंगकर भाजपाच्या विरोधात उतरले होते. त्यांना शिवसेनेनंही साथ दिली होती. या सगळ्या पार्श्वभूमीवर गोव्यात सत्ता टिकवण्यासाठी भाजपाला धडपड करावी लागत असल्याचं चित्र आहे. लक्ष्मीकांत पार्सेकर यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा राज्यपालांकडे सोपवला. विधानसभा निवडणुकीतील या विजयाचा नम्रतापूर्वक स्वीकार करत असून हा विजय भाजपा कार्यकर्त्यांच्या कष्टाला मिळालेला सलाम आहे, अशा शब्दात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विधानसभा निवडणुकीतील विजयाबद्दल आपल्या भावना व्यक्त केल्या. भाजपाला युवकांसह समाजाच्या सर्वच स्तरातून मिळालेल्या अभूतपूर्व पाठिंब्याबद्दल आनंद होत असल्याचं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. आम्ही जे काही करतो ते देशातल्या लोकांच्या कल्याणासाठी असून आमचा 125 कोटी भारतीयांच्या शक्तीवर विश्वास असल्याचं मत पंतप्रधानांनी व्यक्त केलं. या विजयाबद्दल मी भाजपा अध्यक्ष अमित शहा, पदाधिकारी आणि उमेदवार यांचेही आभार मानतो. उत्तर प्रदेशात भाजपाला मिळालेला ऐतिहासिक विजय हा विकासाला आणि सुशासनाला दिलेला कौल आहे, असं पंतप्रधानांनी सांगितलं. उत्तराखंडमधील विजय हा विशेष असून भाजपा राज्यातल्या जनतेसाठी समर्पणाच्या भावनेतून काम करेल, असंही पंतप्रधानांनी म्हटलं आहे. 5 राज्यातील विधानसभा निवडणुकीचे निकाल उत्साहवर्धक असून उत्तर प्रदेश, उत्तराखंड, मणिपूर आणि गोव्यात भारतीय जनता पार्टी सरकार स्थापन करेल असा विश्वास भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांनी व्यक्त केला. हे निकाल जनता, कार्यकर्ते तसंच पंतप्रधान मोदी यांच्या नेतृत्वाचा विजय असल्याचं त्यांनी सांगितलं. चारही राज्यातील मुख्यमंत्री पदाच्या उमेदवाराबद्दल उद्या होणाऱ्या भाजपा राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीत निर्णय घेतला जाईल, असं शहा म्हणाले. उद्या संध्याकाळी 6 वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदींचं स्वागत करण्यात येईल, असंही त्यांनी सांगितलं. आजचे निकाल म्हणजे सरकारच्या कामावर उमटलेली विजयाची मोहर आहे, असं शहा यांनी स्पष्ट केलं. उत्तर प्रदेशमधल्या जनतेनं घराणेशाही आणि जातीयवादाला नकारलं असल्याचंही त्यांनी सांगितलं.
चारों राज्यों में भारतीय जनता पार्टी सरकार बनाने जा रही है. ये मैं मानता हूं कि आजादी के बाद का सबसे बड़ा विजय है. मगर मैं भारतीय जनता पार्टी की ओर से कहना चाहता हूं कि श्री नरेंद्र मोदी के नेतृत्व की जीत है, मेरी पार्टी के करोड़ों कार्यकर्ताओं के परिश्रम की जीत है. पूरे पूरे चुनाव में
या विजयाचा देशातल्या राजकारणावर दूरगामी परिणाम होऊन राजकारणाला नवी दिशा मिळेल, असंही शहा म्हणाले.
विपक्ष के द्वारा नरेंद्र मोदी जी पर।
उत्तर प्रदेश, उत्तराखंड आणि मणिपूर या राज्यात भाजपाला मिळालेलं यश ऐतिहासिक असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. सुशासन आणि भ्रष्टाचारमुक्त कारभारावर उत्तर प्रदेशच्या जनतेनं शिक्कामोर्तब केलं असून जे लोक नोटाबंदीवर टीका करत होते त्यांना जनतेनं मतपेटीतून उत्तर दिलं आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले.
2014ची निवडणूक ही या देशामध्ये लोकसभेची निवडणूक ही इतिहास रचणारी निवडणूक होती. एका नव्या युगाचा प्रारंभ तो होता आणि आजच्या निवडणुकींनी हे स्पष्ट केलं आहे की या युगावर समाजाचा, देशाचा विश्वास आहे आणि हे युग अशाच प्रकारे भारताला विकासाकडे घेऊन जाणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की चलनबंदीनंतर ज्या ज्या लोकांनी चलनबंदीचा विरोध केला होता, चलनबंदीनंतर ज्या ज्या लोकांनी त्याला नावं ठेवली होती, एक प्रकारे देशातल्या सगळ्या निवडणुकांनी त्यांना ही उत्तर दिलेलं आहे की ही चलनबंदी देशातल्या लोकांनी स्वीकारली आणि ज्या सामान्य माणसांनी सर्वाधिक त्रास सहन केला त्यांनीच विश्वासानं मोदीजींना मतदान केलं आहे. आणि जे लोक विरोध करत होते, ज्यांनी कुठलाही त्रास सहन केला नाही, अशा लोकांना आज खऱ्या अर्थानं त्यांची जागा दाखवण्याचं काम हे या निवडणुकांच्या निकालाने या ठिकाणी लागलेलं आहे.
पाच राज्यांच्या विधानसभा निकालांवर विविध पक्षाच्या नेत्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. हा महाविजय असल्याची प्रतिक्रिया केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपा नेते राजनाथ सिंग यांनी दिली आहे. उत्तर प्रदेश आणि उत्तराखंडमध्ये भाजपानं गाठलेल्या उंचीमुळे देशाच्या राजकारणाला कलाटणी मिळाल्याचं राजनाथ सिंग यांनी म्हटलं आहे. ही केवळ विकासाच्या राजकारणाला मिळालेली मतं आहेत, असं केंद्रीय मंत्री व्यंकय्या नायडू यांनी म्हटलं आहे. काँग्रेस पक्षाध्यक्ष राहुल गांधी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं अभिनंदन केलं आहे. जनतेनं दिलेला कौल आम्ही स्वीकारतो, असं आम आदमी पार्टीचे प्रमुख अरविंद केजरीवाल यांनी म्हटलं आहे. पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी निवडणुकीत अतिशय परिश्रम घेतले, आमचा लढा यापुढेही सुरूच राहील, असं आपनं म्हटलं आहे. पंजाबमध्ये 20पेक्षा अधिक जागांवर आघाडीवर असलेल्या आम आदमी पार्टीला गोव्यामध्ये मात्र खातं उघडता आलं नाही. त्याशिवाय काही नेत्यांनी व्यक्त केलेल्या या प्रातिनिधिक प्रतिक्रिया.
मुझे लगता है कि आने वाले समय में जो सरकार आएगी समाजवादी सरकार से भी बेहतर काम करेंगे। हमारी सरकार से अच्छी सड़कें बनाएंगे। जनता और जो हर वर्ग के लोग हैं उनको ज्यादा सुविधाएं देने का काम भी सरकार आने वाली करेगी।
सन 2014 के लोकसभा आम चुनाव के समय में भी, खासकर उत्तर प्रदेश के चुनाव परिणाम के संबंध में भी इसी प्रकार की ये आशंका जताई गई थी। जब इनको 73 सीटें मिली थी, इसी प्रकार की आशंका सन 2014 में भी जताई गई थी कि वोटिंग मशीनों में जरूर गड़बड़ी की गई है, जिसके बिना बीजेपी के पक्ष में ऐसा खास चुनाव परिणाम बिल्कुल भी संभव नहीं हो सकता था सन 2014 में भी। और इतना ही नहीं, बल्कि उत्तर प्रदेश में वोटिंग मशीन के संबंध में ये चर्चा आम रही है कि बटन कोई भी दबाया जाए, वोट बीजेपी के कमल पर ही जाएगा, परंतु उस समय इन बातों पर ज्यादा ध्यान नहीं दिया गया। जब
2/3 सोचा था तो 3/4 हो गया। और गजब का लहर है। उत्तराखंड और उत्तर प्रदेश ने पूरी तरह से सारे पार्टियों को ये संदेश दे दिया है कि अब मोदी और भारतीय जनता पार्टी ही इन प्रदेशों को चलाएंगे। और मुझे बहुत खुशी है कि भ्रष्टाचार और कुशासन और जिस तरह से गुंडागर्दी उत्तर प्रदेश में चल रही थी और उत्तराखंड में भी भ्रष्टाचार की प्रतिकाष्ठा हो गई थी, उसके लिए जनता ने बहुत ही स्पष्ट अपना जनादेश दिया है।
जम्मू काश्मीर इथल्या पूंछ सेक्टरमध्ये पाकिस्तानच्या गोळीबारात शहीद झालेले दीपक घाडगे यांच्या पार्थिवावर आज साताऱ्यातल्या फत्यापूर या त्यांच्या मूळगावी लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. हजारोंच्या जनसमुदायात घाडगे यांना साश्रू नयनांनी अखेरचा निरोप दिला. यावेळी पशुसंवर्धन मंत्री महादेव जानकर, कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत, साताऱ्याचे पालकमंत्री विजय शिवतारे उपस्थित होते. हवामान. राज्यात सर्वात जास्त तापमान चंद्रपुरात 36.2 अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. येत्या 36 तासात संपूर्ण राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा अंदाज आहे. 14 आणि 15 तारखेला मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 29, किमान 23, नागपूर 34 आणि 18, पुणे 30 आणि 14, औरंगाबाद 30 आणि 17, नाशिक 28 आणि 16, कोल्हापूर 31 आणि 16, रत्नागिरी 31 आणि 19, सोलापूर 32 आणि 16 आणि अमरावती कमाल उपलब्ध नाही, किमान 15 अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
संपूर्ण देशाचं लक्ष लागलेल्या 5 राज्यांच्या विधानसभा निवडणुकांचे निकाल जाहीर. राष्ट्रीय राजकारणावर परिणाम करणाऱ्या या निकालानं भाजपाची ताकद वाढली. उत्तर प्रदेश आणि उत्तराखंडात भाजपानं मिळवलं भरघोस यश, बहुमताचं सरकार स्थापणार, आता प्रतीक्षा मुख्यमंत्री कोण होणार याची. पंजाबात सत्ताबदल, काँग्रेसनं बहुमताचा आकडा गाठत अकाली आणि भाजपाची सत्ता खाली खेचली. गोव्यात त्रिशंकू स्थिती तर मणिपुरात भाजपा आणि काँग्रेस यांच्यात अटीतटीची लढाई. 5 राज्यातल्या निवडणुकांमध्ये मिळालेल्या अभूतपूर्व पाठिंब्याबद्दल पंतप्रधानांनी व्यक्त केला आनंद. उत्तर प्रदेश, उत्तराखंड आणि मणिपूर या राज्यात भाजपाला मिळालेलं यश ऐतिहासिक, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. आणि साताऱ्याचे सुपुत्र शहीद जवान दीपक घाडगे यांच्या पार्थिवावर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. देशातील 5 राज्यांच्या विधानसभा निवडणुकांच्या मतमोजणीचे निकाल आता जवळजवळ स्पष्ट झाले आहेत. उत्तर प्रदेशातील भाजपाची अभूतपूर्व विजयी घोडदौड, उत्तराखंडातील भाजपाचा दणदणीत विजय, मणिपूर आणि गोव्यात भाजपा आणि काँग्रेसमध्ये दिसत असलेली सत्तेसाठीची चुरस आणि पंजाबमधल्या यशानं काँग्रेसला मिळालेला दिलासा असं चित्र आजच्या मतमोजणीच्या निकालातून समोर आलं आहे. भाजपाची राज्यसभेतील ताकद वाढणार असल्यानं या पुढील संसदीय राजकारणावरही या निकालांचा मोठा प्रभाव दिसून येणार आहे. त्यामुळेच देशाच्या राजकारणाचं समीकरण बदलणाऱ्या आजच्या निकालांचं राजकीय विश्लेषण तितकंच महत्त्वाचं ठरतं. याच अनुषंगानं आज रात्री 9 ते 9:30 या वेळेत जनादेश या विश्लेषणात्मक कार्यक्रमात चर्चा करण्यात येणार आहे. भाजपाचे प्रवक्ते मधु चव्हाण आणि काँग्रेसचे प्रवक्ते हरीश रोग्गे या चर्चेत सहभागी होतील. त्यानंतर रात्री 9:30 वाजता प्रसारित होणाऱ्या बातमीपत्रात आजचे निकाल आणि अनुषंगिक राजकीय घडामोडींवर प्रकाश टाकण्यासाठी राजकीय विश्लेषक आणि पत्रकार उमाकांत देशपांडे यांना निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.